स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण काळ काम वेग यावरील उदाहरणे पाहणार आहोत. उदाहरण क्रमांक 1, 15 मजूर रोज 8 तास काम करून एक काम 18 दिवसांत पूर्ण करतात. तेच काम 16 मजूर रोज 9 तास काम करून किती दिवसात संपवतील? येथे पहा किती मजूर आहेत, 15, म्हणून लिहायचे 15. किती तास काम करतात तर 8 तास, गुणेला लिहायचे 8. 8 तास काम करून एक काम किती दिवसात संपवतात तर 18 दिवसात पूर्ण करतात, गुणेला 18. पुढे काय म्हटलं, तेच काम म्हणजे काम समान आहे म्हणून इथं काय लिहायचं, बरोबरचं चिन्ह. तेच काम 16 मजूर रोज 9 तास, किती मजूर, 16 मजूर, किती तास, 9 तास, गुणेला 9. 9 तास काम करून किती दिवसात संपवतील? आपल्याला इथं दिवस दिलेले नाहीत म्हणून आपण त्या जागी इथं एक्स मानू. इथं आपल्याला आता एक्सची किंमत काढायची आहे. 15 गुणेला 8 गुणेला 18. इथं पहा आता 16 गुणेला 9 हे इथं गुणाकारामध्ये आहेत, बरोबरच्या या साईडनं आले तर ते भागाकारामध्ये येतील. 16 गुणेला 9, 16 गुणेला 9 बरोबर इथं किती उरला, इथं उरला एक्स. आता 9 18ला भाग जाते, 9 1 9, 9 दुने 18, 8 16ला भाग जाते, 8 1 8, 8 दुने 16. आता हा 2 आणि हा 2 कट होणार, इथं किती उरले 15, एक्स बरोबर 15, एक्स बरोबर 15. तर इथं आपल्याला विचारलं होतं किती दिवसात संपवतील, तर 15 दिवसात संपवतील. पर्याय क्रमांक 4 हे आपलं योग्य उत्तर आहे. उदाहरण दुसरे, 12 मजूर रोज 7 तास काम करून एक काम 20 दिवसांत पूर्ण करतात. तेच काम 21 मजूर रोज 10 तास काम करून किती दिवसात पूर्ण करतील? किती मजूर आहेत, 12. 12 गुणेला किती तास, 7 तास, 7, 7 तास काम करून एक काम किती दिवसात पूर्ण करतात, 20 दिवसात, गुणेला 20. तेच काम, तेच काम आहे म्हणून बरोबरचं चिन्ह लिहायचं, काम समान आहे. किती मजूर आहेत, 21, 21 किती तास, 10 तास, गुणेला 10, 10 तास काम करून किती दिवसात पूर्ण करतील? इथं आपल्याला दिवस दिलेले नाहीत म्हणून आपण इथे एक्स मानू. 12 गुणेला 7 गुणेला 20 आता 21 गुणिला 10, इथं हे गुणाकारामध्ये आहेत, बरोबरच्या या साईडनं आले तर भागाकारामध्ये येतील. 21 गुणिला 10 बरोबर इथं किती उरला? इथं उरला एक्स. आता 10 आणि 20ला भाग जाते, 10 1 10, 10 दुने 20, 7 21ला भाग जाते, 7 1 7, 7 त्रिक 21, 3 12ला भाग जाते, 3 1 3, 3 चोक 12, इथं उरले 4 आणि 2, 4 गुणिला 2, 4 दुने 8, एक्स बरोबर 8, एक्स बरोबर 8. आपलं उत्तर आलं पर्याय क्रमांक 3 हे योग्य उत्तर आहे. उदाहरण तिसरे, 35 मजूर रोज 5 तास काम करून एक काम 30 दिवसांत संपवितात. तेच काम 25 मजूर रोज 10 तास काम करून किती दिवसात संपवतील? किती मजूर आहेत? 35. 35 गुणेला किती तास काम करून? 5 तास गुणेला 5, 5 तास काम करून एक काम किती दिवसात संपवितात? 30 दिवसात, म्हणून गुणेला 30. तेच काम दिलेलं आहे म्हणून इथे बरोबरचं चिन्ह, काम समान आहे म्हणून इथे बरोबरचं चिन्ह द्यायचं. तेच काम 25 मजूर, 25 मजूर रोज 10 तास काम करून, किती तास? तर 10 तास किती दिवसात संपवितील हे आपल्याला विचारलं आहे. दिवस इथं आपल्याला दिलेले नाहीत म्हणून आपण इथं एक्स मानू. 35 गुणेला 5 गुणेला 30, 25 गुणेला 10 इथं गुणाकारामध्ये आहेत, बरोबरच्या साईडनं आले तर भागाकारामध्ये येतील. 25 गुणेला 10 बरोबर इथं उरला एक्स. 10 आणि 30ला भाग जाते, 10 1 10, 10 त्रिक 30, 5 नी 25ला भाग जाते, 5 1 5, 5 5 25, 5 नी 35ला भाग जाते, 5 1 5, 5 7 35, इथं उरले 7 आणि 3, 7 त्रिक 21, एक्स बरोबर 21. आपलं उत्तर आलं 21. किती दिवसात संपवितील? तर 21 दिवसात संपवितील. पर्याय क्रमांक 2 हे योग्य उत्तर आहे. उदाहरण क्रमांक 4, अ एक काम 12 दिवसात पूर्ण करतो, तेच काम पूर्ण करण्यास ब ला 24 दिवस लागतात, तर दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? अ एक काम 12 दिवसात पूर्ण करतो, तर त्याचं एका दिवसाचं काम 1/12 अधिक तेच काम पूर्ण करण्यास ब ला 24 दिवस लागतात, तर ब चं एका दिवसाचं काम 1/24.
आता यांची बेरीज करायची. छेद समान नाही म्हणून यांचा काय करायचा? तिरपा गुणाकार. 24 एक 24 अधिक 12 एक 12 छेद या दोघांचा गुणाकार 12 गुणिला 24, 12 गुणिला 24 बरोबर 24 अधिक 12, 4 आणि 2 6, 2 आणि 1 3, 36 छेद 12 गुणिला 24. 12 आणि 36ला भाग जाते, 12 1 12, 12 त्रिक 36, 3 24ला भाग जाते, 3 1 3, 3 8 24 बरोबर 1/8. तर इथं आपण व्यस्त घेतलं होतं म्हणून याला पण व्यस्त करायचं, बरोबर 8. तर आपलं उत्तर आलं पर्याय क्रमांक 2, हे योग्य उत्तर आहे. उदाहरण क्रमांक 5. अ एक काम 15 दिवसात पूर्ण करतो, तेच काम पूर्ण करण्यास ब ला 10 दिवस लागतात, तर दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? अ एक काम 15 दिवसात पूर्ण करतो, तर अचं एका दिवसाचं काम 1/15, तेच काम पूर्ण करण्यास ब ला 10 दिवस लागतात, तर बचं एका दिवसाचं काम 1/10, तर दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? या दोघांची काय करायची? बेरीज करायची. इथं छेद समान नाही म्हणून यांचा तिरपा गुणाकार करायचा. 10 1 10 अधिक 15 1 15 छेद या दोघांचा गुणाकार 15 गुणिला 10, 15 गुणिला 10 बरोबर 10 अधिक 15 25 छेद 15 गुणिला 10. आता 5नी 15ला भाग जाते, 5 त्रिक 15, 5 5 25, 5नी 10ला भाग जाते, 5 1 5, 5 दुने 10, इथं उरले 3 आणि 2, 3 गुणिला 2, 3 दुने 6 बरोबर हा 1, 1 छेद 3 दुने 6, 6. इथं आपण व्यस्त घेतली होती म्हणून हे पण व्यस्त करायची. याला व्यस्त केल्यावर येणार 6. आपलं उत्तर आलं पर्याय क्रमांक 3 हे योग्य उत्तर आहे. उदाहरण 6. एक काम 12 मुले 18 दिवसांत पूर्ण करतात. जर 3 मुले 2 पुरुषांएवढे काम करीत असतील तर तेच काम 18 पुरुष किती दिवसात पूर्ण करतील? 3 मुले 2 पुरुषांएवढे काम करतात. 3 मुले बरोबर 2 पुरुषांएवढे काम करतात. हे मुले आहेत आणि हे पुरुष. तेच काम 18 पुरुष किती दिवसात पूर्ण करतील? पुरुषांखाली पुरुष लिहू. इथं मुले दिले आहेत म्हणून या पुरुषांना पहिले मुलांमध्ये कन्वर्ट करू. कितीला 2ने गुणल्यावर 18 येते, तर 9ने 2ला गुणल्यावर 18 येते. 9 दुने 18, तर 3ला पण 9नेच गुणायचं. 9 त्रिक 27, तर 27 मुले 18 पुरुषांएवढे काम करतील. प्रश्नामध्ये आपल्याला मुले दिले होते म्हणून आपण या पुरुषांना मुलांमध्ये कन्वर्ट केलं. आता काय म्हटलं आहे, एक काम 12 मुले 18 दिवसात पूर्ण करतात. 12 मुले किती दिवसात पूर्ण करतात? 18 दिवसात पूर्ण करतात. जर 3 मुले 2 पुरुषांएवढे काम करत असतील तर तेच काम 18 पुरुष किती दिवसात पूर्ण करतील? 18 पुरुष किती दिवसात पूर्ण करतील हे आपल्याला काढायचं आहे. तर बरोबर 18 पुरुषांना आपण मुलांमध्ये कन्वर्ट केलेलं आहे म्हणून 18च्या ठिकाणी 27 लिहायचे. 27 गुणेला 18 पुरुष किती दिवसात पूर्ण करतील, तर त्या ठिकाणी आपण इथं एक्स लिहू. हे आपल्याला काढायचे आहे. 12 गुणेला 18, 27 इथं गुणाकारामध्ये आहेत, बरोबरच्या या साईडनं आले तर भागाकारामध्ये येतील. 27. आता 9आणि 18ला पण भाग जाते, 9 1 9, 9 दुने 18 आणि 27ला पण भाग जाते. 9 त्रिक 27, 3नी 12ला भाग जाते, 3 1 3, 3 चोक 12, इथं उरले 4 आणि 2, 4 1 4, 4 दुने 8, 4 दुने 8. तर एक्स बरोबर 8. पर्याय क्रमांक 1 हे योग्य उत्तर आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.